राज्यपाल नियुक्त विधान परिषदेवर सदस्य म्हणून कुणाची वर्णी लागणार याबाबत Kolhapur जिल्ह्यात चर्चा सुरू झाली आहे. विधान परिषद आमदारकीसाठी आता पाच जागा रिक्त आहेत. त्यासाठी Kolhapur जिल्ह्यातील अर्धा डझन नेते इच्छुक आहेत. त्यामध्ये कोण बाजी मारणार, मुळात Kolhapur ला संधी मिळणार का याबाबत प्रचंड उत्सुकता आहे. विधान परिषदेची लॉटरी लागावी यासाठी इच्छुकांनी नेत्यांकडे जोडण्या लावायला सुरुवात केली आहे.
विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त सदस्य नेमले जाणार आहेत. यापूर्वी बारापैकी सात जागा भरल्या आहेत. पाच जागा रिक्त असून तिथं आपली वर्णी लागावी यासाठी Kolhapur जिल्ह्यातील सहा नेते धडपडत आहेत. माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी खासदार संजय मंडलिक, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, शिवसेनेचे सत्यजित कदम आणि भाजपचे महेश जाधव ही नावं विधान परिषद सदस्य म्हणून चर्चेत आहेत. पण मुळात पाचपैकी एक जागा तरी Kolhapur ला मिळणार का इथून चर्चेची सुरुवात होईल. त्यातूनही Kolhapur ला संधी द्यायचं ठरलं तरी त्यामध्ये नेमकी बाजी कोण मारणार याबाबत उत्सुकता आहे. विधानसभा निवडणुकीत तिकीट मिळालं नाही त्यामुळं नेत्यांकडून आपल्याला संधी मिळेल असा निष्कर्ष काही जणांनी काढलाय, तर राजकीय पुनर्वसन म्हणून आपल्याला संधी मिळेल असं माजी खासदार संजय मंडलिक यांना वाटू शकतं. आम्ही पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत, त्यामुळं आम्हाला संधी हवी असं हळवणकर किंवा महेश जाधव म्हणू शकतात. तर दुसरीकडं गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनाही माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याला न्याय देतील असं वाटतंय. याशिवाय ए वाय पाटील यांचंही नाव अधूनमधून चर्चेत येतं. अशा परिस्थितीत माजी आमदार महादेवराव mahadik यांनी चार दिवसांपूर्वी अचानक सावकार मादनाईक यांना विधान परिषद सदस्य म्हणून संधी मिळावी अशी भूमिका जाहीर केली. त्यामुळं सावकार मादनाईक यांचंही नाव चर्चेत आलंय. संपूर्ण राज्यातून विधान परिषदेवर पाच जागा भरल्या जाणार असून त्यातून कोण बाजी मारणार याकडं राजकीय वर्तुळाचं आणि या नेत्यांच्या कार्यकर्त्यांचं लक्ष लागून राहिलंय.